सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही ग्रामसेवक परीक्षा आहेत ते बऱ्याच जणांचा असं म्हणणं होतं की सर फॉर्म कोणत्या जिल्ह्यात किती आलेले आहेत आणि कॅटेगरीनुसार कास्टनुसार किती फॉर्म आलेले आहेत हे बघायचं आहे. त्याच्यानंतर परीक्षा साधारण कधी होईल हे सुद्धा बघायचं आहे. तर एकूण आपल्याला माहिती आहे किती फॉर्म आलेले आहेत. तर बघा, झडपी ग्रामसेवक आपल्याला माहिती आहे की हे जिल्हा परिषद अंतर्गत ही परीक्षा होणार आहे आणि याच्या जवळपास 34 झडपी ज्या होत्या त्या 34 झडपीच्या एकूण ग्रामसेवकच्या जागा आल्या होत्या त्या होत्या 1621. किती होत्या? 1621 जागा ह्या आलेल्या होत्या आणि त्या कोणकोणत्या जिल्ह्यात किती जागा आल्या कास्टनुसार ते आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याच्यानंतरचा जो व्हिडिओ राहील हा राहील कृषीवर. म्हणजे कृषीसाठी आपल्याला जे काही ग्रामसेवकमध्ये आहे त्याच्यात कृषीसाठी कोणते बुक वापरायचे, प्रश्न कसे असतील, अलग लक्षात हे डिटेल आपल्याला नेक्स्ट व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर टेलिग्राम चॅनल हे आपलं आहे हे जर जॉईन नसेल केलं तर तुम्ही जॉईन करून घ्या. त्याच्यासाठी तुम्हाला टाईप करायचं कृषी सेवक 2 असं टाईप करा, असा लोगो येईल, ते टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्याच्यावर क्वेश्चन्स टाकत असतो आपण, काही अपडेट्स असल्या त्या देत असतो. ओके, तर बघा सगळ्यात प्रथम परीक्षा कधी होईल आपल्याला माहिती आहे की या 5 ते 6 तारखेला जूनच्या आचारसंहिता संपेल आणि आचारसंहिता संपल्याच्या नंतर जूनच्या शेवटच्या आठवड्यात ही परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत. आलं लक्षात? जूनच्या शेवटच्या आठवड्यात ही परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत. आणि मग या परीक्षेमध्ये जे काही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मुलांनी फॉर्म भरलेले आहेत तर या फॉर्ममध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आलेल्या आहेत हे आपल्याला बघायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सगळं डिटेल बघू. त्या जिल्ह्यात तर जागा तर तुम्हाला माहिती होत्या, पण त्या जिल्ह्यामध्ये आता किती फॉर्म आलेले आहेत, कोणत्या कॅटेगरीचे किती फॉर्म आलेले आहेत हे आपल्याला डिटेलमध्ये बघायचे आहे. ओके, तर बघा पहिला जो जिल्हा घेतो आपण नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण जे फॉर्म आलेले होते तर ते आलेले आहेत 7289 एवढे फॉर्म ग्रामसेवक या पदासाठी आलेले आहेत. किती? 7289. खूप जास्त फॉर्म नाही येत. आपण कॅटेगरी वाईज जर बघितले तर ST कॅटेगरीचे जवळपास 1041 एवढे फॉर्म आलेले होते. NTCचे आले तर 323 फॉर्म आलेले आहेत. NTDचे जे आलेले आहेत तर 390 फॉर्म आलेले आहेत. OBCचे जे फॉर्म आलेले आहेत ते आलेले आहेत 2025 एवढे फॉर्म आलेले आहेत. EWSचे जे फॉर्म आलेले आहेत तर ते आलेले आहेत 2194 आणि ओपनचे फॉर्म आलेले आहेत तर 1289 एवढे फॉर्म हे कास्टनुसार आलेले आहेत मित्रांनो. म्हणजे जर टोटल एवढा मोठा नांदेड जिल्हा आहे तर सगळ्यात जास्त त्याच्यामध्ये आपल्याला तालुके भेटतात.
पाहायला भेटतात. तर याच्यामध्ये एकूण ग्रामसेवक पदासाठी फॉर्म आलेले आहेत ते म्हणजे 7289. हे खूप मोठी संख्या नाही आहे. तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार तयारी करण्यासाठी नक्कीच्या व्हिडिओचा फायदा होईल. ओके, म्हणजे तुम्ही जे प्रिपरेशन्स करता, कारण आता तुमच्याकडे साधारणतः एक सव्वा महिना आहे, मे महिना तुमचा जून महिन्यामध्येच आरोग्य सेवक भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, बाकीच्या परीक्षा असतील, ह्या महिन्यातल्या कालावधीमध्ये आता ह्या परीक्षा होतील. ओके, तर बघा, हां थोडंसं बघा इथं आपली जी टेस्ट सिरीज आहे ग्रामसेवकसाठी, आपण कृषी सेवकसाठी सुद्धा टेस्ट लॉन्च केली होती. आता या ग्रामसेवकसाठी टेस्ट लॉन्च करत आहोत, याच्यामध्ये जो महत्त्वाचा टेक्निकलमधला पॉईंट आहे तो म्हणजे कृषी. ऑलरेडी IBPS परीक्षा घेत आहे आणि IBPSनं कृषी सेवक आणि विस्तार कृषी अधिकारी ह्या दोन परीक्षा घेतलेल्या आहेत आणि आता ग्रामसेवकची एक परीक्षा घेत आहे, त्याच्यात कृषी हा विषय आहे. त्याच्यामुळं कृषीचे कसे प्रश्न असतात, ऑलरेडी ह्या परीक्षा घेतल्या असल्यामुळं हे प्रश्न कसे विचारतात, आपल्या टेस्ट सिरीजमध्येही तसेच प्रश्न आपण दिलेले आहेत. ह्या जवळपास 15 टेस्ट सिरीज आहेत आणि याच्यात तुम्हाला ग्रामीण विकासाच्या योजनासुद्धा दिलेल्या आहेत. तर फक्त याची किंमत आपण आता 175 रुपये केलेली आहे. तुम्हाला 200 रुपये 199 द्यायची गरज नाही, 175 रुपयाला टेस्ट आहे. याच्यासाठी करायचं काय आहे तुम्हाला, तर तुम्हाला Sadar e-Agri हे प्लॅटफॉर्म, Sadar e-Agri platform हे ॲप डाउनलोड करायचं आणि प्ले स्टोअरमधून ह्या टेस्ट सिरीज तुम्ही घेऊ शकता. तर याच्यात आपण टेक्निकललाही फोकस केलं, प्लस संपूर्ण ग्रामसेवकची टेस्टसुद्धा याच्यामध्ये दिलेली आहे. ओके, ह्या बघा तुम्हाला बघा याचा कसं येतं क्वेश्चन्स, ज्या टेक्निकलचे क्वेश्चन्स आहेत ते दोन्ही लँग्वेजमध्ये दिलेले आहेत. आपण त्याची क्वालिटी बघून घेऊ शकता, कारण ज्या आपण कृषी सेवक आणि बाकीच्याही परीक्षेला आपण टेस्ट सिरीज दिलेली होती, त्याच्यामुळं मुलांना माहिती आहे. ओके, दुसरा जिल्हा जो आपल्याला बघायचा आहे तर तो दुसरा जिल्हा आहे तुमचा बीड जिल्हा. दुसरा जिल्हा कोणता आहे? बीड जिल्हा. तर बीड जिल्ह्यामध्ये टोटल आलेले आहेत, तर टोटल फॉर्म आलेले आहेत बीड जिल्ह्यामधले ते आले आहेत 6068, म्हणजे जवळपास आपण म्हणू की 6000 फॉर्म ग्रामसेवकसाठी आलेले आहेत. मग या 6000मध्ये जर आपण डिव्हिजन्स केलं तर SCचे आलेले आहेत 935, STचे आलेले आहेत 386, NTBचे आले आहेत 103, फक्त 103च आलेले आहेत. बऱ्याच जणांना वाटेल की 2-2 3-3 जागा आहेत आपल्या कास्टनुसार, पण त्याच्यासाठीही जर जागा फॉर्म बिन कमी आलेले आहेत तर त्याच्यामुळे प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर OBC जर आपण बघितलं तर OBCचे आलेले आहेत 2768 फॉर्म, EWSचे जर आपण बघितले तर 1084 एवढे फॉर्म आलेले आहेत आणि ओपनचे जे फॉर्म आलेले आहेत तर ते फॉर्म आलेले आहेत 792. किती आलेले आहेत? 792. म्हणजे टोटल फॉर्म किती आलेले आहेत बीडमध्ये, तर ते आलेले आहेत 6068 एवढे फॉर्म आलेले आहेत. नेक्स्ट जिल्हा आहे धाराशिव, ज्याला पहिलं नाव होतं उस्मानाबाद.
हे धाराशिव पाहिजेत. ओके, धाराशिव. तर इथं किती फॉर्म आलेले आहेत ते बघायचं आहेत आपल्याला. टोटल फॉर्म आलेले आहेत इथं 2470, फक्त 2470 हे टोटल फॉर्म आलेले आहेत. आणि तुम्ही कॅटेगरीनुसार बघितलं तर आपण बघू इथं ST कॅटेगरीच्या जवळपास इथं 369 एवढे फॉर्म आलेले आहेत. NTB कॅटेगरीचे इथं तर 211 फॉर्म इथं आलेले आहेत. NTCचे बघितले तर 188च फॉर्म आलेले आहेत मित्रांनो. बघा, ज्यांनी 2-2 3-3 जागा आहेत त्यांनी सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. OBCचे फॉर्म आले आहेत 730, EWSचे फॉर्म आले आहेत 601 आणि ओपनचे आलेले आहेत 571. म्हणजे मग मी इथं ज्या बाकीच्या तुम्हाला कास्ट आहेत त्याचे सांगत नाहीत, याचा अर्थ तिथं त्या कॅटेगरीची जागा नव्हती आणि म्हणून मुलांचे तिथं फॉर्म आलेले नाहीत. ह्या जे तुम्हाला कॅटेगरी सांगत आहेत तर या कॅटेगरीचे फॉर्म तिथं आलेले आहेत, तिथं जागा होत्या, त्यांच्या वॅकन्सी होत्या, म्हणून मुलांनी तिथं ते अप्लाय केलेले आहेत. ओके, नेक्स्ट जिल्हा आहे लातूर. आता लातूरमध्ये किती फॉर्म आलेले आहेत बघू. लातूरमध्ये जर टोटल बघसाल तुम्ही तर टोटल फक्त 940 फॉर्म येतं. लातूरमध्ये फक्त टोटल 940 फॉर्म येतं. जे काही PH candidate आहेत यांचेसुद्धा आहेत, PH कॅन्डिडेटचे सुद्धा आहेत फॉर्म किती आलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला समजेल. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, मी त्याच्यावरती PDF तुम्हाला सेंड करतो. ओके, VJAचे जर बघितले तर 180 फॉर्म आलेले आहेत. NTDचे जर बघितले आपण तर 352 फॉर्म आलेले आहेत. ओपनचे जर बघितले तर ते बघितले तर आपण 413 फॉर्म आलेले आहेत. एकूण फॉर्म जर आपण बघितले तर 940 एवढेच फॉर्म आलेले आहेत लातूरसाठी. नेक्स्ट जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गमध्ये I think जागाही चांगल्या होत्या, त्यामुळं इथं फॉर्मसुद्धा थोडे जास्त आले बाकीच्या कंपॅरिझनमध्ये. टोटल जर सिंधुदुर्गचे फॉर्म किती आले तर ते इथे आले तर 4276. ते फॉर्म किती आले तर 4276 फॉर्म आलेले आहेत. कॅटेगरी वाईज जर आपण बघितलं तर SC कॅटेगरीचे 892 फॉर्म आलेले आहेत, सॉरी SC कॅटेगरीचे 892 आलेले आहेत, ST कॅटेगरीचे 306 फॉर्म आलेले आहेत, VJAचे 230 फॉर्म आलेले आहेत, NTBचे 195 फॉर्म आलेले आहेत, NTCचे 595 फॉर्म आलेले आहेत, OBCचे 479 फॉर्म आलेले आहेत, EWSचे 464 फॉर्म आलेले आहेत आणि ओपनचे 1115 एवढे फॉर्म आलेले आहेत. जे जर टोटल फॉर्म आपण बघितलं तर 4276 एवढे फॉर्म आलेले आहेत. हे झाला सिंधुदुर्ग जिल्हा. नेक्स्ट आहे जिल्हा कोल्हापूर. बघा कोल्हापूरमध्ये जर बघितले आपण तर एकूण फॉर्म आलेले तर 6632, म्हणजे 6600 एवढे फॉर्म आलेले आहेत असं आपण पकडू, इथे एक कन्सिडर करू. तर याच्यामध्ये कॅटेगरीज वाईज जर बघितले तर SCचे आले तर 741 फॉर्म आलेले आहेत. STचे इथं सर्वात जास्त फॉर्म आलेले आहेत. I think त्यांना जागासुद्धा तेवढ्या असतील, तर ते आले आहेत 3656. ओके, 3656 म्हणजे हाफ जर बघितलं तर 50% फॉर्म हे फक्त ST कॅटेगरीचे आलेले आहेत. इथं बघितलं तर VJचे जर बघितलं तर 440 फॉर्म आले आहेत. NTCचे बघितले तर 135 फॉर्म आलेले आहेत. NTDचे बघितले तर 181 फॉर्म आलेले आहेत. OBCचे 937 फॉर्म आले आहेत. EWSचे 542 फॉर्म आलेले आहेत. आणि टोटल आपण जर बघितले तर 6632 एवढे फॉर्म कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. ओके, नेक्स्ट हे पालघर जिल्हा. ओके, पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला माहीत आहे, पालघर जिल्ह्यामध्ये इथं एकूण फॉर्म आलेले आहेत 2587, म्हणजे 2500च्या जवळपास फॉर्म आलेले आहेत. तर सर्वात जास्त ST, कारण इथं तेवढ्या प्रमाणात तिथं जागा आहेत, तर इथं 2520 एवढे फॉर्म ST कॅटेगरीसाठी आले आणि EWSसाठी फक्त 67 फॉर्म आलेले आहेत मित्रांनो. त्याच्यामुळं तयारी चालू राहू द्या. याच्यात जर तुम्हाला एक किंवा दोन जागासुद्धा असतील तरी प्रिपरेशन चालू राहू द्या. आलं लक्षात? तर पालघरचे आले तर जवळपास 2587 एवढे फॉर्म आलेले आहेत. नेक्स्ट हे रायगड. रायगडच्या आपल्याला टोटल जागा फक्त माहिती भेटलेल्या आहेत, तर त्या 6600 फॉर्म एवढे आलेले आहेत रायगडमध्ये. याचे कॅटेगरीनुसार आपल्याला माहिती भेटलेली नाही आहेत. तर हे रायगड जिल्ह्याचे एकूण जे फॉर्म आलेले आहेत ते 6600 एवढे फॉर्म आलेले आहेत. नेक्स्ट जे जिल्हे राहिलेले आहेत त्या जिल्ह्याचे लवकरच अपडेट भेटल्यानंतर एक व्हिडिओ टाकून त्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहेत हे तुम्हाला सांगण्यात येईल. तर हे जिल्हे आहेत ज्याचे की आपल्याला तिथं किती फॉर्म आलेले आहेत हे आपल्याला समजलेलं आहे. या ग्रामसेवकचा अभ्यास करताना टेक्निकलला फोकस करा, कारण टेक्निकलचे क्वेश्चन्स ज्याला मॅक्झिमम्स येतील तोच या परीक्षेमध्ये सिकंदर राहील. ओके, तर हे आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते सुद्धा जॉईन करून घ्या. कृषी सेवक 2000 सॉरी कृषी सेवक 2 असं टाईप करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आणि टेस्ट सिरीज आहे. आता नेक्स्ट जो व्हिडिओ येईल तो कृषीवर येईल, कारण बऱ्याच जण कन्फ्यूज होत आहेत कृषीचा अभ्यास कसा करायला पाहिजे, क्वेश्चन्स कसे येतील, क्वेश्चन्स कसे राहतील हे सुद्धा मी त्यामध्ये सांगणार आहे. कारण आपण बघितलं आहे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीज आहेत ते जे की तुम्हाला 90, 100 100 रुपयालाही देत आहेत, पण त्याचे जर तुम्ही टेक्निकलचे क्वेश्चन्स पाहिले विशेषतः कृषीचे, तर त्या क्वेश्चनचा आणि जे IBPSनं आतापर्यंत कृषी सेवक आणि जे आपली परीक्षा झालेली आहे विस्तार कृषी अधिकारीचे त्या त्याचा आणि जे तुम्हाला टाकलेले आहेत ज्यांचा टेक्निकलशी काही संबंध नाही ते प्रश्न जे टाकलेले आहेत त्याचा कुठंच संबंध येत नाही आहे, म्हणजे एकदम कुठून तरी उचलून ते प्रश्न टाकायचे तर तसे नाही आहे. IBPS आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या परीक्षा घेते कृषीच्यासुद्धा, त्याच्यामुळं त्याचे पेपर सेटर त्यांचा एक व्ह्यू काय राहणार आहे कृषीचे प्रश्न विचारण्याचा, त्याचनुसार आपल्या टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा आपण प्रश्न दिलेले आहेत. तर चला आजच्या व्हिडिओ नक्कीच आवडला शेअर करा, लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईल कृषीवर. ओके, तोपर्यंत आपण इथं थांबू. ओके.